लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
चांदी व्यावसायिकाला 10 लाखाला गंडा घातल्याप्रकरणी तिघांना अटक. कोल्हापूर. चांदी व्यावसायिकाला हलक्या दर्जाची चांदी देऊन 10,45,000चा गंडा घातल्याप्रकरणी राजारामपुरी पोलिसांनी धनंजय दिलीप पाटील वय 26, सचिन शिवाजी साबळे वय 27 आणि दीपक मनोहर वैंगडे वय 33, सर्व राहणार रेंदाळ, तालुका हातकणंगले या तिघांना अटक केली आहे. ही कारवाई राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी केली आहे. 23 फेब्रुवारी 2025 रोजी कल्पेश माणिकचंद ओसवाल वय 40, राहणार मंगळवार पेठ यांची या तिघांनी फसवणूक केली होती. त्यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यावर पोलिसांनी तिघांना अटक केली.